अनेक प्रभागांमध्ये जे इच्छुक उमेदवार जे निवडणूक लढवणार होते आणि त्यांनी तो उमेदवारी अर्ज न भरल्यामुळे आता त्यांच्यावर उलटसुलट चर्चा होत आहेत. असंच कळंबोलीतील प्रभाग 10 मधले आपल्यासोबत एक सामाजिक कार्यकर्ते बापू माने आपल्यासोबत आहेत. त्यांच्याबाबत देखील असाच काहीसा प्रकार घडतोय. मात्र त्यांनी आज Ladhvayya Rokhthok सोबत येऊन आज याबाबतचं विश्लेषण करण्याचं ठरवलं त्यांनी आणि यातून त्यांना काही त्यांच्या भावना व्यक्त करायचं त्यांना वाटलेलं आहे. मी थेट त्यांच्याकडे जातो. बापूजी, Ladhvayya Rokhthokमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे.
धन्यवाद, तुम्ही मला इथं बोलायला संधी दिली म्हणून, त्यामुळे तुमचं मनापासून मी आभार मानतो.
मी थेट प्रश्नाकडे येतो. बापू, आपण देखील या निवडणुकीच्या रिंगणात उभे राहणार होता आणि नेमकी कुठं माशी शिंकली असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे.
ऍक्च्युली काय झालं, मला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून मला उमेदवारी माझी डिक्लेअर झाली होती, 100% माझी उमेदवारी होती. पण काय माझे जे मित्र परिवार आहे, जे माझे नातेवाईक आहेत, माझे सगळं माझं काय मला मानणारा एक वर्ग आहे. शेवटी आपली माणसं जर आपल्यासोबत नसेल तर निवडणूक काय साधं काहीच जिंकता येत नाही आपल्याला, बरोबर. सगळ्यांनी चर्चा केली, काय केली काय, आणि त्यात गोष्टी अशा काय दिसून आल्या, काय गोष्टी काय घडणार होतं, त्यामुळे मी थांबवलं.
म्हणजे नेमकं काय झालं सांगू शकाल तर बरोबर, कारण की
म्हणजे काय आता अंतर्गत गोष्टी आहेत त्या, ते मला नाही सांगता येणार.
नाही, म्हणजे खरं तर प्रभागातल्या त्या बऱ्याच लोकांचे तुमचे जे हितचिंतक आहेत त्यांना असं वाटतं की बापू मानेने कुठेतरी
हा, मी त्यांना विश्वासात घेऊन निर्णय माघारी घेतलेला माझा. मी माझ्या मनाने अजिबात निर्णय माघार नाही.
काय ठरवलं पुढची रूपरेषा, काय ठरवली
पुढची रूपरेषा? तर कसं आहे बघायला गेले तर पुढच्या तर रूपरेषात बऱ्याच लोकांना म्हणजे माहित आहे. मी माझ्या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन मी बोला आपण काय करूया बाबा, पुढची दिशा काय असेल. तर लोकांनी काय सांगितलं, मी मागच्या 30 तारखेच्या दिवशी जेव्हा उमेदवारी अर्ज दाखल करायचे लोकांना चाललं होतं सगळं, त्या ठिकाणी मी असताना एका पत्रकाराने माझी बाईट घेतली, मुलाखत घेतली. तर तुम्ही कुठल्या मुद्द्यावरती आता तुम्ही थांबलाय तर कुठल्या मुद्द्याला तुमचा पाठिंबा असणार आहे?
बरोबर आहे.
तर मी त्यांना सांगितलं नक्कीच माझा विकासाला पाठिंबा असणार आहे. आता बघायला गेलं तर आपल्या देशामध्ये एका पक्षात सरकार आहे, राज्यात पण त्याच पक्षात सरकार आहे, आपल्या पनवेल महानगरपालिकेमध्ये पण त्याच पक्षाचं एक हाती सत्ता आहे. तर विकासाला जर पाठिंबा द्यायचा असेल तर सत्तेत असणाऱ्या पक्षाला पाठिंबा जरूर दिला पाहिजे. तर मी सगळ्या लोकांची चर्चा केली, कळंबोलीत न मिटिंग आता मानसरोवर स्टेशनच्या आम्ही सगळेजण चर्चा करून बसून भेटून सगळ्यांना, तर तिथं निर्णय असा आला की आपण महायुतीला पाठिंबा देऊया. मग मी आता 100% महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे. प्रभाग क्रमांक 10 मध्ये त्या ठिकाणी रवींद्र भगत असतील, त्यांच्या माध्यमातून खूप चांगली चांगली कामं, जर रस्त्यांची कामं असतील, बरेच कामं झालेले आहेत. मोनिकाताई महानवर असतील, विजय शेठ खानावकर असतील, सरस्वतीताई कातार असतील. तर मी माझ्या लोकांच्या जनमतातून हा निर्णय घेतलेला की चारही उमेदवारांना मला 100% पाठिंबा चारही उमेदवारांना भरपूर मतांनी मला निवडून आणायचं. युवक तर भरपूर आहेत आमच्या मागे, तुम्हाला सांगायला लागत नाही माझा मोठा भाऊ कोण आहे, हा, तर त्यांच्या माध्यमात त्यांचा पण मला निर्णय आला की महायुतीला पाठिंबा द्यावा, कारण विकासाच्या मुद्द्यावरती जर आपल्याला आपल्या लोकांची जर काय कामं राहत असतील, लोकांचे भरपूर, आता मी मध्ये बघितलं पाण्याचा किती मोठा प्रॉब्लेम आहे.
विषय.
बरं, मी बोलल्यानंतर बऱ्याच लोकांच्या लक्षात आला तो प्रॉब्लेम, कारण की मी ते पाणी प्रॅक्टिकली घेऊन गेलो सिडको ऑफिसला.
हो हो, तुम्ही स्वतः आमदार, आम्ही पण ते केलं.
माझी आता सध्याला माझी दोन्ही मुलं ऍडमिट होती, त्या ठिकाणी मला सर्व महायुतीचे उमेदवार भेटून गेले माझ्या मुलाला दवाखान्यामध्ये येऊन.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत असं लक्षात आलं की सत्तेशिवाय शानपण नाही, म्हणजे
हा, सत्तेशिवाय शहाणपण ही गोष्ट खरी, तुमच्या पत्रकार भाषेमध्ये ते बरोबर बोलतात तुम्ही, पण ते आम्हाला ते समजलं, गोष्ट खरी आहे. ते महायुतीचे चारही उमेदवार माझ्या मुलाला ऍडमिट असताना दवाखान्यामध्ये बघायला आले.
अरे
स्वतः प्रशांत ठाकूर माझ्या मुलाला बघायला आले दवाखान्यामध्ये. आपली जर एवढ्या लेवलला जर विचारपूस होत असेल तर आपण का मागे थांबायचं?
हा, म्हणजे एक पाऊल मागे घेतलेला हरकत नाही. म्हणजे
मग मी सर्व या महायुतीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना मी पाठिंबा दिलेला आहे. महायुतीने पण आणि माझ्या मोठ्या भावाने पण मला जिम्मेदारी दिली की बापू, हे चारीचे चारही उमेदवार कसे निवडून आले पाहिजेत, ही जबाबदारी तुझी. तर मी स्वतः झोकून दिलेलं आहे स्वतःला त्यामध्ये. बरोबर.
जे सोशल मीडियावर आपल्यावर आरोप देखील काही प्रमाणात झाले मध्यंतरीच्या काळात, त्यांना काय उत्तर द्याल?
हा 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 ऍक्च्युली कसं आहे दादा, आरोप करणारे असावेत. आरोप आपल्यावरती होताना त्या माध्यमात पण आपण कुठेतरी पोहोचत असतो. जर माझ्यावर आरोपच होत नसते तर आज तुम्हाला कसं कळलं असतं की यांना कसं कळलं असतं की बापूवरती आरोप होते. म्हणजे जो माणूस माझा विषय काढून चार माणसात बोलतोय, ऑटोमॅटिकली त्या चार माणसांजवळ पोहोचलोय.
बरोबर आहे.
पण आरोप करणारे आहेत ना, त्यांना माझं एक सांगणं आहे, तुम्ही बोलता प्रभाग 10 मध्ये आम्हाला हे करायचं आहे, प्रभाग 10 मध्ये आम्हाला ते करायचं आहे. बरं, हे महायुतीच्या चारही उमेदवारांनी प्रभागामध्ये कामं केलेली आहेत. रविदादाच्या माध्यमातून माथाडी कामगारांना भरपूर मोठ्या प्रमाणात मदत झालेली आहे. विजय शेठच्या माध्यमातून पूर्ण LIG मध्ये लाईटीचे खांब लागलेले आहेत, चोऱ्या होत्या त्या कंपाऊंडमध्ये प्रत्येक. मोनिकाच्या माध्यमातून बघायला गेलं तर कंपाऊंडमध्ये जे पाण्याचा पण प्रश्न त्यांनी उचलला होता, परत जे अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण ते पण मोनिकाच्या माध्यमातून चांगलं झालं. परत सरस्वती कातारा ते काय मध्ये प्रक्रिया नगरसेवक नव्हत्या पण त्यांच्यामधून हॉस्पिटलचे बिल वगैरे कमी जास्त करणं, मुलांच्या ऍडमिशन हा आपापल्या पद्धतीने कामं केलेले आहेत.
ज्यांनी आपापल्या परीने कामं केले. नाही नाही, पण आता ज्या निवडणुकीला अपक्ष उमेदवार ज्या मागण्या करतात की ह्या प्रभागाचा जो विकास झालेला नाही, ते खोटे आरोप आहेत की खरं आहे, ते सत्य आहे?
हा हा
पाणी नाही तर नाहीच म्हणायला लागेल ना.
आता ऍक्च्युली ऐकून आता तुम्हाला सांगू, आपली पालिका तसं बघायला गेलं डी ग्रेड मध्ये, बरोबर, फंडिंगचा विषय असतो. आणि अपक्ष उमेदवारांना मला तर असं वाटतं की माहिती नाहीये की 100% कळंबोली कॉलनी अजून पालिकेमध्ये आलेली नाही, तुम्हाला तर माहिती आहे.
नाही नाही, हस्तांतर सगळं झालेलं आहे, सिडकोचा काही भाग आलेला नाही.
हा, सिडकोचा काही भागामध्ये कॉलनीचा विषय, सिडकोचा काही भाग अजून आलेला नाहीये. आज आपण ते अपक्ष इतर उमेदवारांना माझं एक सांगणं आहे.
नाही बघा, भारतीय राज्यघटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना न्याय हक्क दिलेला आहे, त्या ह्याच्यावर ते निवडणूक लढवत आहेत.
हा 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 100%.
आरोप करणं आणि ती वस्तुस्थिती मांडणं. आता कालच्या आपल्या डिबेटमध्ये तुम्ही बघितलं असेल, तुम्ही म्हणताय की विकास कामं झाली, आम्ही पण ते म्हणतोय.
हा हा झालेले आहेत काही ठिकाणी थोडं बाकी आहे.
भारतीय जनता पार्टी खूप चांगलं काम करते, प्रशासन खूप चांगलं काम करते, हरकत नाही, पण विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर पण आपल्यालाच द्यायचे.
हा, मग ते सांगतो, कामं जर नसते झाले बोलणं त्याचं बरोबर आहे त्या गोष्टी. आपल्याला समजा बाबा हे भवन मोनिकाच्या माध्यमातून अहिल्यादेवी होळकर भवन मोठं मंजूर झालं, सगळ्यामध्ये अभ्यासिक वगैरे मोठं काम झालं, तर ते मंजूर झालं म्हणजे लगेच बांधलं पाहिजे का?
हो, ऐतिहासिक आहे ते. हो, नाही, कालावधी आहे ना तो, बरोबर, तो विषय आहे.
त्याला पण काय तर कालावधी लागतो ना, असं म्हणजे ही गोष्ट आहे.
नाही, नाही, बरोबर. म्हणजे एकंदरीत काय तर भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीच्या माध्यमातून विकास जी गंगा वाहताना तो विकास हा होणारच आहे, त्याला कुठेतरी वेळ लागतो, त्याला कुठेतरी कालावधी लागतो. जसं नेहमी आपण म्हणतो की आता 8 वर्ष निघून गेले आहेत ह्या महापालिका निवडणुकीनंतर, बऱ्याच नगरसेवकांचा कामकाज हा ठप्प झालेला आहे, पालिकेत प्रशासक बसले होते आणि त्याच्यामुळे कामं कुठेतरी अडली होती, थांबली होती.
थांबले. हा बरोबर, थांबले.
आणि याच गतीने पुन्हा एकदा महायुतीच्या माध्यमातून एक कार्यक्षम सरकार या ठिकाणी किंवा महापालिकेत चांगले कार्यक्षम नगरसेवक तिथं पुन्हा एकदा बसल्यानंतर कळंबोलीतले हे प्रश्न नक्कीच सुटतील असा बापू मानेंनी सांगितलेलं आहे.
हा.
त्यांचे एक सहकारी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा. काय वाटतं आपल्याला?
सांगायचं झालं तर इथल्या विरोधकांना किंवा इथल्या आमच्या हितचिंतकांना एक प्रश्न पडलाय, बापू माने कसे थांबले? त्यांना माझं एक ठणकावून सांगणं आहे, आम्ही जरी थांबलो असलो तरी आम्ही अजिबात थकलेलो नाही. ज्या पद्धतीने इथून पाठीमागच्या कालावधीमध्ये आम्ही गोरगरीब आणि शोषितांचं, दलितांचं, वंचितांचं काम ज्या पद्धतीने त्यांच्या सुखादुखामध्ये सहभागी होण्याचं काम शेवटच्या टोकापर्यंत नेलं, ते काम इथून पाठीमागच्या कालावधीमध्ये आमच्या पद्धतीने होत होतं, आज सुद्धा होतंय आणि येणाऱ्या काळात त्याच्यापेक्षा अधिक गतीने होईल हा ठाम विश्वास या ठिकाणी मी दादांच्या वतीनं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करतो. आणि राहता राहिला प्रश्न सांगायचा की फॉर्म भरण्याच्या दिवशी आम्ही सांगितलं होतं की आमच्या सगळ्या हितचिंतकांना आमच्या पाठीमागे आमच्यावरती प्रेम करणाऱ्या एका वर्गाला घेऊन आम्ही आमची भूमिका येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये स्पष्ट करू. मित्रांनो, फक्त इतकंच नाही तर खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगायचं झालं तर इथून पाठीमागच्या कालावधीमध्ये या पनवेल महानगरपालिकेच्या क्षेत्रात आणि प्रभाग 10 मध्ये आम्ही स्वतः तयारी करत असल्यामुळं इथला पाणी प्रश्न असेल, इथला आरोग्याचा प्रश्न असेल, इथला मुलांचा प्रश्न असेल, इथल्या महिलांचे प्रश्न असतील, इथल्या कौटुंबिक काही अडचणी असतील, प्रत्येक ठिकाणी आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्या सगळ्या अडचणींना आपण पॉझिटिव्हली घेऊन त्या अडचणींवरती मार्ग काढण्याच्या उपाययोजना केल्या. आमच्या पाठीमागे असणाऱ्या लोकांना सुद्धा मला एवढं सांगायचं आहे की खऱ्या अर्थानं आज जरी आपण थांबलो असेल, आज जरी आपण महायुतीला पाठिंबा देत असतील तर या प्रभाग 10 मधले चारही नगरसेवक कार्यक्षम आहेत. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा सांगायचं झालं तर रविदादा भगत आहेत, ज्यांनी पाठीमागच्या कालावधीमध्ये त्यांना अनुभव आहे, त्यांनी बरीचशी कामं या प्रभाग 10 मध्ये केलेत ते असतील, त्यांच्यासोबत विजय शेठ खानावकर असतील, त्यांचे सुद्धा बरीचशी कामं आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर महिला उमेदवार म्हणून आपल्याकडे 2 असतील, मोनिकाताई मानवर, त्यांची सुद्धा बरीच कामं आहेत. या तिन्ही उमेदवारांना प्रशासकीय कामाचा अनुभव आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, काताराताई ह्या जरी मागच्या वेळी नगरसेविका नसल्या तरी नगरसेवकांना सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचं, अशा स्वरूपाचं काम त्यांनी आमच्या प्रभाग 10 मध्ये केलेलं आहे. तरी हे चारही उमेदवार आपले महायुतीचे इथून पुढच्या कालावधीत आमचा शब्द हा शेवटचा शब्द म्हणून आमच्यासाठी आणि आमच्या पाठीमागे असणाऱ्या एका युवा वर्गासाठी, महिलांसाठी आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी नक्कीच काम करतील असा विश्वास सुद्धा मला आहे. म्हणून
बदल हवा असेल तर आवाजही तसाच हवा.
Ladhvayya Rokhthok, इथे भीती नाही, फक्त बेधडक सत्य. आत्ताच सबस्क्राईब करा.